झालेले पटकन सांग.
चला आंबे पाहिजे का?
हा.
चला चला चला.
चल उतर खाली, चल चल उतर खाली.
काय आलं काय आलं काय आलं?
पाय कोटा.
मित्रांनो, आपले आंबे पाहिला पप्पा चला.
कुठं लावलेले आंबे?
आपल्या तिकडं
हा, किती आंबे लावलेले रे
किती लावले समू आंबे?
समूह?
पाच आंबे लावले.
पाचशे.
हा.
दाखवा बरं मला, चला बरं,
चला चला
चला पळा पळा पळा.
चला चला.
काय झालं काय झालं काय झालं?
कधी काही नाही, चला चल इकडं. चला मग आपण इकडे आंबे जाऊ.
हे पहा आमचे आंबे.
चल.
आमच्या इकडे बरेच आंबे.
हां
पप्पा, याला पाणी टाका झालं कधी येईल कर लावा.
हां, पाणी पाणी सोडलेलं आहे बेटा त्याला. हे काय ड्रीप चालू आहे त्याला, ठिबक चालू आहे.
पण हा कर लावा वाय किती आंबे आलं कर लावा.
कलर लावायचा गेला. कुठं लावायचा कलर?
सांग कुठला.
कुठं लावायचा कलर? कलर काऊन लावित तुला माहिती आहे का? काऊन लावित असते कलर माहिती आहे? हा,
हा सांगा.
कलर त्याला खोडाला डिंक येऊ नये म्हणून, त्याच्यावर रोग बुरशी येऊ नये म्हणून कलर लावित असते. माहीत झालं का आता?
हा पप्पा,
काय बेटा?
हे पाय चहा पाणी करून देईन बाबा. हा, आता तुझून आता तुझून चाललं ना लगेच घरी येईल.
हां, कुठून?
आपल्या आता तुझू मग ती मस्त शेवायला मिळायला करी.
हां, कोण
आपल्या
काय करे?
शेवायला करी, भाजी चपाती करी खाईन बाबा मस्त.
बाबा कुठे गेले?
बाबा दवाखान्यात नाही गेले का? बाबा तर दुखा लागले तर
काय झालं बाबाला?
बाबाला ते फुटणी लागली होती.
काय लागलं होतं?
ते लोक नाही आले होते का?
कोणती लोक?
ते बाबा म्हणा लागली होती ती.
हां.
ती म्हणते मी.
काय लागलं बाबाला?
बाबाला फुटणी लागली.
फुकणी? काय याची फुकणी?
फुटणी तुमच्या डोक्याची.
<laughs> हा,
तुमच्या डोक्याची.
आमच्या डोक्याची. तू काय करू आहे?
मी फुल राहिले.
काऊन?
<laughs>
हं?
पप्पा पप्पा याला असं काऊन झाले आपले वावर कापूस त्याचा आंबे खायला आंबे कधी येईन आम्हाला खायचे आंबे. आपल्याला मामा तिथं कधी जायचं, रत्न घालायला जायचं, काही पावसाला आणायला जायचं.
मामाची तर मामाची तर कशाला जायचं? हा
मामा तिथं का इकले पाहिजे आपले पैसे, नाही तर आपल्या दत्नाला पैसे भेटत नाही.
हा काय पैसे कसे विकतील? आंबे कापूस शिकीन लागन आपल्याला.
कापूस शिकला लागत नाही तर आपल्याला कापूस शिकला ना तरी याला आपल्याला आंब्याला पाणी द्यावं लागेल.
हा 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 ते मोडन ना तसं ते.
व्हिडिओ आवडायला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.